म्हणून म्हणून आवाजाला धार लावू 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 ठेवली. असा आवाज चांगला झाला आणि कोरोनाचा मोठा भाव आला. सगळं किव वाट लावली त्याने माझ्या घशाची. आता गाणं म्हणू वाटाना, काय करू वाटाना. कोक्या, चतुर, कावळं, टिटव्या, भारद्वाज, बुलबुल, सगळ्या पक्ष्यांचा दणका उठतो नुसता. पॅसेंजर पॅसेंजर झाले की उद हां उद्यान यायची एक वाजता.
तुम्हाला सांगू का, अ, सोलापूरवरून पुण्याला जाणारे पॅसेंजर असले ना, जेवणाची सुट्टी व्हायची बायांची.
हां. हम्म. हम्म. तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. अरे तेल लाव का, तेल लाव, अरे तेल फिल भांग पाडावा जरा. हां खाऊन घे, नाही तर मग परत मग भांग पाड. उन्हाळा सुट्टी कधी लागायची म्हणलं रे? का अजून थंड चालू आहे?
त्याला उन्हाळा सुट्टीच नाही यंदा.
नाही हो, यंदा दहावी आहे त्याची. आणि ह्याला
तिला आता काय माहिती, तिची होती लवकर सुट्टी म्हणा, मग पुढचं काय करायचं काय बघायचं.
हा ते आता काय अवघड आहे. होय सुचिता.
हम्म.
राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे. चपाती आणि बटाटं डब्याला दिलं लेकरांच्या. आता ही परत आपली तयारी चालू आहे. भाकरी झालेल्या आहे त्या. आता भाकर आणि बटाटं खायचं, थोडं गावातनं एक चक्कर टाकून यायचं, सहज जायचं आपलं, आणि पाणी पण घेऊन यायचं, आणि आपलं एक फेरफटका पण होतो गावातनं.
आज ऊन आहे, थंडी यावर्षी थंडी बऱ्यापैकी आहे. बऱ्यापैकी म्हणजे अशी थंडी म्हणजे लय दिवसातनं कडाक्याची थंडी पडली यंदा, नाहीतर गेल्या वर्षी इथनं ह्याच्या आधी एवढी थंडी नसायची. तर पंधरावर आहे जवळजवळ, कमीत कमी तापमान इथलं पंधरावर आहे. आणि त्याच्या पण खाली गेलं तर दहा पतूर गेलं तर ते दहावर गेलं तर तेव्हा मात्र घरात बी असं नुसतं बर्फ असल्यासारखंच वाटायचं. एवढी थंडी कधी पडली नव्हती. तर इथं गावात आलोय आम्ही, बसलो निवांत. मित्र कंपनी सगळी, ही पहिलं हरी तिकडं सगळी अशी मित्र कंपनी.
<laughs> अशी मित्र कंपनी म्हणजे नाव सांगा का माहितीच नाव
<laughs> हे न हे नवीन आहे ते रे, त्याच्यामुळे त्यांना ती बोलाय नाही. आता तू जुना झाला,
जरा पण नवीन आहे ते म्हणल्यावर ते यांना बोला येत नसतं रावा.
बोला येतंय पण ती गप बसणार, आता बोलणार नाही ती. ती हिरवी पोटटावणी बोलणार आहे पोपटावणी, पण आता शांत बसणार. बोलणार कुणाला काय बोलायचंय का?
संध्याकाळी बोलतील संध्याकाळी.
हा शांत. मग अरे कुठं आहे जावं आज?
काय नाही काय म्हण आंबाडला आहे.
काम चालू आहे काय?
होय फर्निचर आम्ही काय करणार आहे दुसरं कशाचं म्हणजे काय
कशात चालू आहे का? फर्निचर नाही, फर्निचर म्हणजे त्यात प्रकार आहे ते.
प्रकार म्हणजे लय येतं पण फर्निचरच म्हणतो आम्ही.
बरं बरं. हे गावात आमच्या अशी दुकानं आले ते क हां कपड्याचं, किराणा मालाचं,
बुधवारची येते ती संक्रांती संक्रांतीसाठी आलेत बघा ते.
ती संक्रांतीसाठी आले ते का स्पेशल.
छोटा बाजार भरलाय.
हां इकडं या अशा पद्धतीनं, तिकडे किराणा मालाचं दुकान आहे पलीकडं.
हा
हळूहळू हळूहळू मला वाटतंय बाजार भरतंय आमच्या गावात. होय आहे का नाही?
<laughs> भरणार शेवाचे एक देतो.
हा.
हे पप्पाराव कांबळे. मग आज कोणीकडे दौरा आहे?
या आज कर्जतला आहे.
कर्जतला का आहे तिकडं?
हो, ते मुलगी आहे आपली तिकडं.
बर बर बर
हा हा, मोठी मुलगी आहे, मुलगीकडे चाललं जरा.
कर्जतला मोठी मुलगी आहे.
बर बर या जाऊन या जाऊन.
कुणाची गाठ पडली होती म्हणले?
ते आमची थोरली सून नाही पुण्याला.
हा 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 हा
हम्म, ती बघते हिडी समजा.
हां
होय
हम्म, म्हणजे मामाच्या बापला जरा मस्त मामा बाबा म्हणजे शिव्या देते ते.
चालायचं चालायचं. हे आमचं गाव अशा पद्धतीनं. आज आलोय आपाकडे, म्हणलं लय दिवस झाला आपा, आपाचं ध्यानाचं म्हणलं परत काय होतंय, काय चाललंय आपा?
का नाही बसले बाबा ये.
मग
का आणलं? हा होय रे,
लावा आता समजा ते तिकडं.
का आणलं?
काय आला?
काय दिसत नाही काय?
सुरमुर इतकं माहिती
हा
एकदमच दिलं आता वर्षभराचं.
एकदा दिलं
हो
तुम्ही हा परत मला मागू नका काय.
वरच्या बघतात आहे काय
हा काय नाव आहे माझं सांगा.
हा
ते ही काय त्याच्या आता ह हिला थांबा
शिवी दे की एक पटकन ध्यानात येते लगेच.
हा, थांब रे आईला काय थांब सुदाम आयला कोण कोण होती रे तिथं कसं
हं. हम्म. कृष्णाचा गुरु, सुदामाचा गुरु कोण आहे?
ते रे काय काय
आठवण आता माझा आपाला.
हा
थांब रे आयला द्यायला त्याची ना
मग कशाच तुम्ही कथा सांगत असताय उगं?
मग ती काय मग लक्षात येत नाही की असं होतं.
येत नाही नाही. कृष्णा सुदामा सुदाम मग
सुदाम चार ते सुदाम भगवान श्रीकृष्ण.
हो आला, जवळ आला हो तुम्ही आता.
हा
त्यांचा गुरु कोण आहे?
हा ऋषी काय रे
ऋषी. <laughs>
ऋषिकेश का काय?
ऋषिकेश. पहिल्यांदा ऋषिकेश ध्यानात येतं आणि परत येतं ध्यानात बरोबर.
पहिला ऋषिकेश येतात.
हा इला
कुठला पान?
हा
पान पान कुठला पान? हे झाले का अंगळ तुझी?
ऋषी ऋषी
हा हा ही हरेची पोरगी बारकी
आंघोळ केली आता, आंघोळ केली.
उन्हाला आली उभं राहायला. मग आपा काय तो
सांदी काय काय रे? सांदी पण ऋषी.
सांदीपान ऋषी आत्ताशी टूप पेटली, लय उशीर लागायला लागला आपा.
<laughs> लक्षात येते त्यांच्या बरं का आता, लक्षात येते आता हळूहळू.
येतं का?
काय करतो, उशीर लागायला लागला. काय लागायचा म्हणा काय होईना. ते ढवळाचा पाहुणा मला काकातल्या काट्या देतो बरं का.
हम्म हम्म
आपलं त्याच्यावर कसं तरी चालायला ह्याला त्याला.
मग देवळाकडे जातील की काकातल्या काटा घालून.
होय, यायचं फिरून फिरून जरा
हा
हो काट्या असल्या काकात म्हणजे आपल्या जायचं.
चालाय ना. आपाचं वय झालंय आता
हे बारक्या काट्यावर चाला येत नाही आता लय.
काकात
एकशे चाळीस वय आहे आपाचं. आपा वय किती? एकशे चाळीस असेल का तुमचं वय?
काय चाळीस नाही <laughs> ब्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये आलो.
एकशे चाळीस म्हणतोय मी, नाही का? ब्याण्णव आहे काय? हा हा हा.
होईल का आलो का
म्हणजे सहा सात वर्ष अजून टाइम आहे.
<laughs>
शंभरला
तुम्ही कसं दिसताय बघ तुम्ही परत जाऊन घरली घरी जाऊन बघत असतो.
घरी जाऊन बघतात ते.
आला का का घरचं काय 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 तिथलं आणि ना आमचं जखे मळ्यातलं काय
ही काय दिलं की आता लय मोठं.
हे शेव तेवढा आणला तिथलं काय आणि ना मळ्यात
हा
मळ्यात मळ्यात काय ना आणलं होतं की मळ्यात त्या दिवशी.
हऱ्याला बो हरे येत नाही, यायचं की हऱ्यामुळे आदनं मधनं.
काय ना
होय भाजीला दिलं की.
भाजी
होय वांगी
होईल का?
वांगे नव्हते, वांगे कुठं आणले होते?
वांगी होती, पालक पालक मिरच्या
वांगे अजून लागलीच नाही ते निटन.
ती सारखं असं ते असं सारखाच करतोय.
पेरू.
आईला
ते तुम्हाला माहित नाही का कॅमेरा शूटिंग करतो शूटिंग.
कॅमेरा आहे
हा
हा
आईला.
टाकून दे लांब. शूटिंग काढते ते तुमची, म्हणजे दिसतंय आम्हाला परत.
आपा छकडा बनवा की एक छकडा बनवा एक आणि गावकी गोळा करायला चालू करा.
हा छकडा आता गाव काय आणतोय शेतकऱ्याच कुसळ उपटून आईला होता.
का बरं?
आता सध्याचा काळ कसा आहे, नोटावर आहे,
आता काय शेकडे करायचं.
कसं आहे
नोटा पैसे तुझं काय नको.
मग नोटा आणायच्या, नोटा आणायच्या,
हा कोणा कोणा नोटा तो आता आगार बंद झालं, अंगार बंद झालं, दुपार बंद झालं.
अंगारा लावायचा, नोट घ्यायची एक शंभरची नोट दे म्हणायचं.
देत होती का?
देत होती ना.
देत होती.
आता तुमची पावर दावा नाही तुम्ही आपा,
पावर बी नाही ना माणूस बी ना.
पावर दावा की तुमची.
काय काय धाव तू पावर
अय पावर दावली का नाही बराबर इथं देव्हाऱ्यावर आली पाहिजे ती सगळी.
उग उगच माणूस आजारी पाडतो का?
मी तसं म्हणलं का?
मीच पडलो आजारी.
का मी आजारी पाडा म्हणलं का तुम्हाला?
काय झालं ते घरातला हिथं मारते होता, ते मारते हाणलं आमचं उड्डाण तिथं.
हां हां
टाकला सोनानं कुठे नेऊन मारती.
उड्डाण हाणलं काय?
पुन्हा
<laughs>
त्या तुळशी तुळशीमध्ये मारुतीच हे होत.
पुन्हा महादेव महादेव होता तिथं. होय रे, महादेव बी गेला शिंगणापूरला.
हा शिंगणापूरला बर.
<coughs> मग आता देव जर घरात नाही तर या देव जर न- राहिलं नाही ते देवळाने तर कुठं कसं कसं करावं सांग बरं.
हा त्याच्यामुळे तुमचं बंद पडली चूल आपा.
असल्याने का असल्यानं कमी पडलं रे,
चूल बंद पडली आपाजी.
त्यांना त्या औषधात कमी पडलं.
चूल बंद पडली म्हणते तुमची.
हा, त्यांना आमची चूल बंद पडली.
इथं सक्रातीचं आलंय कायला काय म्हणायचं त्याला रे?
सक्रातीचं वाण म्हणते ते बरं का, मला माहित नाही काय म्हणते ते.
हा
वाण वाण
वान. नाहीतर एवढ्यासाठी मग कुरवाडीला जावं लागतं आपल्याला, का नाही?
नाही ते हळकुंड सुपाऱ्या असं बरं
खारी आहे, सुपारी, हळकुंड आहे, सुप
खरका आहे त्या तिळ आहे तर
होय सगळे ते घ्यावं लागतंय सगळं. तीळ
ते लागतं बायांना व्यवसायाला लागतं वाटतं.
लागतं लागतं व्यवसायाला.
घ्यायचंय का वाण?
वान वानच की घ्या.
वाण बघा घ्या, नाही तर परत बाय काय म्हणते माहिती आहे का, चला वाडीला मग जाऊ, मग खर्चात खर्च होईल सगळा.
हां चला वाडेला फिरायला.
घ्या इथल्या इथं घ्यायचा.
मग आताच बरं फोन करू काय मग?
फोन करा घरी आणू का म्हणावं.
हां मी आलो गावात. गावात नाही तर आता मळ्यात आणि मोटर चालू करायची. पण हे टाळे बसवावी म्हणलं, लय दिवस झालं बसवीन बसवीन बसवीन, पण ते आज टाळे बसवून टाकू. मोटर चालू करून गव्हावर पाणी घेऊ, कारण की आता दिवस पाळी. आता एकदा शेवटचं चांगलं पाणी गार केला गहू की परत पाण्याची गरज नाही पडायची गव्हाला. झालं, टाळी बसवली, मोटर चालू केली. आता गव्हावर पाणी आज दिवसभर चालू ठेवायचं. पाणी भरून घेऊ, प्यायचं आहे. आता दिवस पाळी लागले, आठ दिवस काय टेन्शन नाही. आणि पुढची कामं करू. चला चला बाहेर जाऊ,
कुठं जायचंय?
बाहेर जाऊन येऊ गायींकडे.
चला.
तर मित्रांनो, प्रत्येक माणसाला आयुष्यात कुठला ना कुठला छंद असतो, कुठला ना कुठला छंद असतो. तसं मला एक छंद होता गायाचा, पण माझा आवाज चांगला नव्हता. मी गाणं म्हणून म्हणून आवाजाला धार लावू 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 ठेवली. असा आवाज चांगला झाला आणि कोरोनाचा मोठा भाव आला. सगळं किव वाट लावली त्याने माझ्या घशाची. आता गाणं म्हणू वाटाना, काय करू वाटाना. आता परत तेवढी धार लावायची म्हणल्यावर तेवढं कष्ट घ्यावं लागणार अजून मला. आता किती दिवस कोरोनाचा मोठा भाव माझ्या घशाला दाबून ठेवतोय कोणास ठाऊक. झालं आता. तू का गालातल्या गालात हसायला लागली? हा
कोरोनाचा मोठा भाव खरंच आहे अहो. आठ दहा दिवस झाले ह्याच्यातच घोळतात आहे.
हा थंड वाजते.
अरे don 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 don, बस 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 खाली. चुरमुर आणलं ते बघ मी तुला. खातोय का? का संपलं नाही ना? आकाशात खरवड आले आज. खरवड म्हणजे एकदम असं ते अस्पष्ट अस्पष्ट ढग असते ना, तर ढग बी म्हणता येणार नाही, पण ते असतं. ते असलं की थंड लय वाजते. आत्ता एवढ्यात लाईट गेली काय? आवाज यायला लागला. पाणी बरं पडलं का ग? हा,
काय म्हणते आता?
गव्हावर पाणी होतं आज. आता दोन तीन दिवस सलग गव्हावर पाणी घ्यायचं, गारे गारच करून टाकायचं गहू, म्हणजे मग पाण्याची टंचाई पडायची नाही. ह्याला दाणं चांगलं फुगत्याला
बरं पडलं. तिथं पडलंय का जरा?
पडलंय ना. तर आता त्याला काय करायचं परत? मधनं पाणी द्यायचं सोडून.
हम्म.
उद्याच्याला देऊ वाटल्यास का नको उद्याचे दिवस?
नाही पडू दे की वरी पडू द्या जरा पाणी अजून.
हां, आहे का नाही? वरूनच पडू द्या.
हम्म.
झालंय बऱ्यापैकी. तरी काय काय ठिकाणी ड्रीप बंद आहे तो. ते ड्रीप बंद असल्यामुळे का इथं पाणी पडलंय ड्रिपनं, तिथं ड्रीप बंद आहे, तिकडं चालू आहे, असं होतंय. ते चेक करायला लागतं ते काय बघू. गट्टू काय करतोय? स्वाम्याला प्यायला सोडलं. दिवस मावळतीला गेला की पाखरांचा चिवचिवाट चालू होतो. कोक्या, चतुर, कावळं, टिटव्या, भारद्वाज, बुलबुल, सगळ्या पक्ष्यांचा दणका उठतो नुसता. आता ह्यांना बुसकाट आणून टाकू तुरीचं.
द्या एक मी घेते.
चला, तुरीचं बुसकाट आणि मुरघास. मला वाटतं ती पावसाळ्याच्या तोंडाला त्यांना तोंडापतोर त्यांचं जातं एवढ्यावर. आता तयारी झाली रात्रीच्या स्वयंपाकाची, त्याच्यासाठी भाजीपाला काढायचा आहे आपल्याला. कधीतरी एकदा चिलाची भाजी बनवू ग. या वर्षी चिलाची भाजीच बनवली नाही आपण. नुसती भाजी मोठीच्या मोठी होऊन ह्याला बी यायला लागलं.
एक काम करा की फ्लावर आणा काढून.
काय फ्लावर
हा सुरी.
मी तोडते तवर.
फ्लॉवर चांगला आहे का पण आता? का त्याला फुलं लागले ते सगळे?
हाय की. चांगला चांगला बघून आणा.
चांगला आहे ना पण एखादा का होईना.
असेल की.
बरं, तर आपण जाऊ फ्लॉवर आणायला. फ्लॉवरचं झालंय काय, त्याचं थोडंसं वय झाल्यामुळं ते जे फ्लॉवर असतो का त्यातनं असं वर फुलं फुलं निघायला लागले ते तुम्हाला दाखवतो मी. आणि त्याला परत बी येतं. फुलं दाखवतो तुम्हाला आधी मी. हे बघा, ह्या फ्लॉवरमधनं हे असं निघाले वर आणि त्याला परत अशी फुलं लागतात आणि फुलाच्या पाठीमागं बी येतील, मग ती बी आपण धरणार. तर आपल्याला चांगल्यापैकी एक फ्लॉवर थोडा काढायचा आहे, चांगला असेल. ही सुद्धा चालेल आपल्याला, ही पण चालेल. ह्याची भाजी एक लई चांगली लागते आपल्याला. तसं फुलं अजून चालू जायचे म्हणजे फळं पण लागणार. कुठली रेल्वे काय घे, पहिलं सगळा टायमिंग माझा रेल्वेवर असायचा.
खरंच पहिलं
पॅसेंजर पॅसेंजर झाले की उद हां उद्यान यायची एक वाजता.
तुम्हाला सांगू का, अं, सोलापूरवरून पुण्याला जाणारे पॅसेंजर असले ना, जेवणाची सुट्टी व्हायची बायांची.
हां हम्म. हम्म.
ते एक लय मोठा अनुभव आपला हे आहे.
पण ते
चार वाजले तरी पॅसेंजरचे आहे ना.
कोरोनाने सगळ्या रेल्वे फलकच, रेल्वेच्या गाड्यांचं वेळापत्रकच बदलवून टाकलं, बंदच झाले.
नाही, आता पॅसेंजर बंदच झाले. हम्म.
तीच की कोरोनापासूनच बंद झाली की.
हा, कोरोनापासून बंद झालं.
टमाट्याचा काय वास येतोय इथं, धक्का लागला माझा त्याला तर ते सगळं
त्या पानांचा लय वास येतो. चार वाजले तरी आमची सुट्टीच झाली नव्हती, चार वाजले तरी.
जेवायची.
हा, मी आईला म्हणलं नंतर, आई नेमकी आज रेल्वे सुट्टी आहे का काय रेल्वेला? तात्या आलं नेमकं मसरं चारून.
हम्म.
एक म्हैस असायची ना आपल्याकडे, ती चाराय जायचं तात्या दिवसभर मसरं चारायचे.
कुठं?
हित हित वर या ह्याच्या हौदापाशी त्या त्या टायमाला तात्या म्हणलं साडेचार वाजल्या का जेवायचं आहे तुम्ही.
हम्म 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 हम्म
<laughs>
हम्म.
गाडी लय उशिरा आलती तेव्हा.